कंपनी व ठेकेदारासमोर प्रशासन हतबल होत बेकायदेशीरपणे मोठ्या पोलीस बंदोबस्तात आदिवासींच्या जमिनीत काम सुरू. नवापूर तालुक्यातील नांदवन परिसरात MIDCसाठी पोलीस बंदोबस्तात जबरदस्तीने जमिनी हिसकावणे सुरूच. आज दिनांक 20 मार्च 2025 रोजी अचानक पोलीस बंदोबस्तात गट नंबर 70मध्ये रस्त्याचे काम सुरू केलं. याबाबत अनेकदा तक्रारी देऊन सुद्धा नवापूरचे तहसीलदार, MIDCचे अधिकारी पाटील, ठेकेदार इंजिनियर वसावे हे पाली फिल्म्स प्रायव्हेट लिमिटेड कंपनीच्या इशाऱ्यावर जबरदस्तीने काम सुरू करायचे. ज्या ज्यावेळी पोलीस बंदोबस्तात काम सुरू करण्यासाठी येतात, त्या त्यावेळी वेगवेगळी कारणे देत जमिनी हिसकावण्याचे काम सुरू आहे. दिनांक 18 फेब्रुवारी 2025 रोजी काम सुरू करण्यासाठी आले असता सार्वजनिक बांधकाम विभागाने 3.575 किलोमीटरचे रुंदीकरण करण्यासाठी परवानगी दिल्याचे पत्र दाखविले. त्यानुसार काम केलेल्या रस्त्याची मोजणी केली असता 3.575 किलोमीटरपेक्षा जास्त काम केल्याचे दिसले. त्यानुसार पोलीस तहसीलदार काम बंद करून निघून गेले. याबाबत माननीय जिल्हाधिकारी नंदुरबार यांना भेटण्यासाठी सत्यशोधकच्या नेतृत्वाखाली तीन वेळा नंदुरबारला गेलो, पण जिल्हाधिकारी भेटलेच नाही. सदर निवेदन अपर जिल्हाधिकारी यांना दिले, पण त्यांची दखल न घेता परत तोंडी आदेश देऊन रस्त्याचे काम सुरू करण्याचे सांगितले, असे माननीय तहसीलदार यांनी सांगितले. त्यानुसार काम सुरू केल्याचे सांगितले. काम सुरू केले ते पण गट नंबर 71 MIDCने अधिग्रहण केलेले आहे आणि सदर रस्ता हा गट नंबर 71 मधून जातो. त्याचा भक्कम पुरावा MIDCच्या नियोजित अति नवापूर औद्योगिक क्षेत्र टप्पा क्रमांक 1, मौजे सुडी, नवापाडा, तालुका नवापूर, जिल्हा नंदुरबारच्या नकाशात आहे. त्यानुसार रस्त्याचे काम हे नकाशाप्रमाणे गट नंबर 71 मध्ये न करता जबरदस्तीने 70 गटमध्ये काम सुरू केलं असता शेतकरी व कॉम्रेड RT Gavit, माननीय पोलीस निरीक्षक यांना सदर वस्तुस्थिती सविस्तरपणे समजावून सांगितली. पोलीस निरीक्षक यांनी MIDCचे इंजिनियर वसावे यांना सदर नकाशा दाखविण्यास सांगितला असता इंजिनियर वसावे यांनी आज पण प्रशासनाला चुकीची माहिती दिली. सदर नकाशाप्रमाणे रस्त्याचे काम आम्ही गट नंबर 71 मध्ये सुरू केले आहे असे सांगितले. म्हणजेच भोळ्या भाबड्या आदिवासींना जे पिढ्यानपिढ्या जमिनी कसत आहेत, त्याच जागेवर राहत आहेत आणि आज कंपनीसाठी जमिनीच्या बदल्यात प्रयत्न करीत असताना आज पण सिद्ध झाले नाही.
की हे सदर काम चुकीच्या ठिकाणी सुरू आहे. त्यामुळे सारवासारव करीत पोलीस निरीक्षक यांनी माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडे तक्रार करा, कोर्टात जा असे सांगून चुकीच्या ठिकाणी काम सुरूच ठेवले. त्यांचे पण हात बांधलेले असल्यामुळे आदिवासींचा बळी द्यायचा हे दिवसा ढवळ्या देशभर सुरूच आहे. त्यानुसार नवापूर तालुक्यात विकासाच्या नावावर आदिवासीच्या जमिनी विना मोबदला हिसकाविण्याचा प्रकार जबरदस्तीने सुरू आहे. आदिवासीच्या बाजूने पेसा कायदा, आदिवासी अन्याय अत्याचार प्रतिबंधक कायदा, 5 6वी अनुसूची, संविधानाने दिलेले अधिकार सर्व पायदळी तुडवत आदिवासींना विना मोबदला भूमिहीन करण्याचे काम दिवसा ढवळ्या सुरू असून सुद्धा आदिवासी नेते गप्प आहेत. पण सत्यशोधक शेतकरी सभा आदिवासींना न्याय मिळवून देण्यासाठी भक्कमपणे उभी राहील. वेळ पडल्यास कोर्टात पण मागण्यासाठी केस दाखल करण्यात येईल, असे यावेळी कॉम्रेड RT Gavit यांनी सांगितले.